श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो आणि स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओ सुरुवात करण्याआधी तुम्हा सर्वांचे माझ्या स्वामी टीप्स मराठी या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, अनेक लोक धनप्राप्तीसाठी, पैसा मिळवण्यासाठी आपल्या घरात कासव ठेवतात आणि कासव सर्वांच्याच घरामध्ये असते, तुमच्यासुद्धा घरामध्ये असेलच. तर काही जण जिवंत कासवसुद्धा ठेवतात, पण काही जण धातूचा कासव कोणते असू द्या ते आपल्या घरात धनसंपत्ती लक्ष्मी खेचून आणतं. परंतु या कासवांच्या बाबतीत काही नियम पाळावे मात्र अत्यंत आवश्यक आहे. जर आपण हे नियम पाळले नाही तर हे कासव आपल्या घरात पैसा खेचून आणण्याऐवजी बाहेरसुद्धा घेऊन जाऊ शकतो आणि यामुळे आपल्या घरात दारिद्र्यता येऊ शकते, म्हणजेच गरिबी येऊ शकते. तर चला मग जाणून घेऊया आपण नक्की कोणतं कासव खरेदी करावे आणि आपल्या घरात कोणत्या दिशेला ठेवावे, त्यात कासवाचं तोंड कुठे असावे आणि अशा कोणत्या चुका आहे जे आपण घरात कासव ठेवल्यानंतर करू नये. तर पहा, कासव हा शांत मंद गतीने चालणारा एक जीव आहे. कासव अनेक वर्ष जगतो आणि ज्या घरात कासव असते तिथलं वातावरण हे मंगलमय पवित्र बनतं. त्या ठिकाणी शुभता निर्माण होते. फक्त आर्थिक प्रगती करण्यासाठी नव्हे तर ज्या ठिकाणी कासव असते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि ज्या घरात अशा प्रकारची सकारात्मक ऊर्जा निर्माण होते त्या घरातील सदस्य खूप कमी वेळा आजारी पडतात आणि त्या घरातील लोक नेहमी आनंदी खुश राहतात, निरोगी राहतात. फक्त आर्थिक प्रगती करण्यासाठीच नव्हे तर त्या घरात कासव मोठ्या प्रमाणात सकारात्मक ऊर्जा आणते, म्हणून घरामध्ये कासव ठेवणे शुभ मानले जाते. तर घरात कासव ठेवण्याची सर्वोत्तम जागा म्हणजे आपलं देवघर आहे किंवा हॉलमध्ये सुद्धा आपण कासव ठेवू शकतो. परंतु बाथरूमच्या शेजारी किंवा जी भिंत बाथरूमला लागून असेल किंवा बेडरूममध्ये सुद्धा आपण हे कासव चुकूनही ठेवू नये. बाजारात अनेक प्रकारचे कासव मिळतं. जर सप्तधातूचा कासव तुम्हाला मिळाला तर अतिउत्तम. स्फटिकापासून बनलेले किंवा काचेचा कासवसुद्धा आजकाल बाजारात मिळते, परंतु पैसा खेचून आणण्यासाठी तांब्याचा धातूपासून बनवलेला कासव हे अत्यंत शुभ मानले जाते. जेव्हा तुम्ही कासव बाजारातून खरेदी करून घरी आणता तेव्हा त्या कासवाला जलाने अभिषेक घालायचा आहे. जर पंचामृत असेल तर अतिउत्तम, तुम्ही त्याने सुद्धा कासवाला अभिषेक घालू शकता. कासवाला एवढेच महत्त्व आहे, कारण मित्रांनो, कासव हे साक्षात लक्ष्मीचे स्वरूप आहे आणि कासव हे विष्णूचे एक रूप आहे. जेव्हा समुद्र मंथन झाले, या मंथनाच्या वेळी 14 रत्ने बाहेर पडली आणि त्यामध्ये अमृत कलश देखील होता आणि समुद्र मंथनाच्या वेळी कासवाने महत्त्वाची भूमिका बजावली होती, महत्त्वाची कामगिरी पार पाडली होती. कासव हे श्री विष्णूचे दुसरे अवतार आहे आणि अशा पवित्र कासवाला घरात आणल्यानंतर आपल्याला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर चंदन, कुंकू याने त्याची पूजा करायची आहे. तर पहा, आता कासव ठेवायचा कुठे असा प्रश्न जर पडत असेल तर घरात कासव आणून तो अगदी कुठेही ठेवून देतात. खिडकी शेजारी अगदी कुठेही ते कासव ठेवून देतात. आणि तर असं करू नका. जेव्हा तुम्ही ते कासव ठेवाल तेव्हा त्यासाठी एक प्लेटचा वापर करा. एखाद्या छोट्याशा प्लेटमध्ये तुम्ही हा कासव ठेवा, त्यामध्ये इतकं पाणी टाका, ते कासव व्यवस्थितपणे त्यात बुडलं पाहिजे. जास्त नाही, परंतु कमीत कमी कासवाचे पाय तरी बुडले पाहिजेत. आणि हे पाणी दररोज बदलायचे आहे. याचबरोबर काही लोक एक चूक वारंवार करत असतात, ती म्हणजे कासवाची जागा काही काही दिवसांनी ते बदलत राहतात. कासवांची जागा वारंवार बदलल्याने लक्ष्मीसुद्धा स्वतःचे स्थान बदलत असते. असे सुद्धा तुम्ही घरामध्ये करत असाल तर चुकूनही करू नका. एकदा आपण घरात कासव आणले की ते एका ठिकाणी ठेवल्यानंतर ते त्याच ठिकाणी ठेवावे, ते सतत वेगवेगळ्या ठिकाणी ठेवू नये. जर तुम्ही एकाच दिशेला ठेवले तर त्याचे खूप चांगला परिणाम तुम्हाला दिसून येईल. हे शक्य नसल्यास ईशान्य कोपऱ्यात देखील तुम्ही हे कासव ठेवू शकता किंवा पूर्व दिशेला सुद्धा हे कासव तुम्ही ठेवू शकता. परंतु नैऋत्य दिशेला म्हणजेच दक्षिण आणि पश्चिम दिशेच्या कोपऱ्यामध्ये हे कासव चुकूनही ठेवू नका. यामुळे पैसा येत नाही, परंतु आपल्या घरात असलेला पैसा हा बाहेर निघून जातो. अनेकदा लोक कासव हे देवघरात ठेवतात, पण तरीही त्याचा परिणाम तसा दिसून येत नाही. यासाठी देवघरसुद्धा योग्य दिशेत असणं खूप महत्त्वाचं आहे. देवघर जर योग्य दिशेत नसेल तर या देवघरात कासव ठेवले तर याचा शुभ परिणाम तुम्हाला 100% दिसून येईल. जर हे कासव तुमच्या घरातील नैऋत्य कोपऱ्यात असेल तर लगेच तिथून काढून टाका आणि योग्य दिशेला ठेवा. नैऋत्य दिशेस असणारे कासव हे अत्यंत अशुभ फळ देते. कासवाचं मुख हे कोणत्या दिशेला आहे हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. कासवाची दृष्टी ही आपल्या घरात पडली पाहिजे. फक्त घरातच नाही तर तुमच्या ऑफिसमध्ये किंवा दुकानात सुद्धा तुम्ही कासव ठेवू शकता. दुकानामध्ये तुमचा जिथे गल्ला असेल त्या ठिकाणी तुम्ही पैसे घेण्यासाठी बसता त्या ठिकाणी तुमच्या उजव्या बाजूला कासव येईल अशा ठिकाणी ठेवावा. हे कासव जर कोणाच्या घरात जिवंत असेल तर त्याची योग्य दिशा योग्य निगा राखली पाहिजे. तो जिवंत प्राणी आहे, जर त्याची आपण व्यवस्थित निगा राखली नाही तर त्याचे अशुभ फळ देखील आपल्याला मिळू शकते.
त्यामुळे शक्यतो धातूचा कासव घरात ठेवावा. जर आपण घरात धातूचे कासव ठेवले तर त्याची पूजा करणे आपल्याला सोपे जाईल. धातूच्या कासवाची पूजेचे फळ देखील आपल्याला तात्काळ मिळते. योग्य ठिकाणी दिशेला आणि वरील नियम पाळून जर आपण धातूचे कासव घरात ठेवले तर नक्कीच याचा सकारात्मक परिणाम आपल्या जीवनावर झालेला दिसून येईल. परंतु हे कासव तुम्ही कोणत्याही खिडकीत किंवा बाथरूमच्या शेजारी असलेल्या भिंतीला किंवा बेडरूममध्ये चुकूनही ठेवू नका. यामुळे तुमच्या घरात पैसा येणार तर नाहीच, पण घरात असलेला पैसा बाहेर जाऊ शकतो. त्यामुळे ह्या सांगलेल्या सगळ्या नियमांचे पालन करावे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि पुढे भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.